कोणतीही वस्तू घ्या 10 रुपये. शेवटचं दुकान दिसतं आपलं मटन चिकन तोडायला वगैरे. आणि बघा 150ला 2 पर्स, वाव मस्त. इथं तर आजी इथे अंजीर आपलं भरत आहेत. खंडोबाच्या मूर्ती दिसतात. दुकानात भरपूर असं भरगच्च असं सामान आहे आणि वृंदावन आहे, चूल आहे, शिवलिंग आहे, नंदी आहे आणि हा एक खळबत्ता आहे. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्रांनो, आता सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि मी आहे आता jejuri मंदिराच्या पायथ्याशी. वातावरण खूप छान आहे आणि तुम्हाला सांगितलं होतं की मी आता मार्केटचा स्पेशल एक ब्लॉग बनवतो, तर त्याचप्रमाणे आता आपली तयारी सुरू करत आहे. तर आता हा पाठीमागं आपला पायथा आहे बरोबर, आणि त्याच्या पाठीमागं जर आपण बघितलं बघा एक कमान दिसते तुम्हाला, तर तिथे आपलं मोठं मार्केट आहे. तर आता आपण जेजुरीचं मार्केट जे आहे ना ते एक्सप्लोर करणार आहोत, जेणेकरून कसं होईल की तुम्ही ज्यावेळी जेजुरीला भेट देणार त्यावेळी तुम्हाला नक्कीच इथला खरेदीचा आनंद घेता येईल आणि तुम्हाला थोडीफार माहिती होईल. तेव्हा जाऊया आपण मार्केटमध्ये. हेलकोट हेलकोट जय मल्हार. खूप सुंदर असं मार्केट आहे आणि एक नंबर. आल्यानंतर इथे स्वीटची दुकान आहेत. आपलं स्वागत अगदी गोडाने झालेलं आहे, छान आहे. पदार्थाची नावं सांगा ना.
ही कंदी पेढे, मलई पेढे.
हे कंदी पेढे आणि मलाई पेढे ना? हां, कसं आहे हे?
हा घेतला मिल्क केक आहे.
कुठले आहेत?
मिल्क केक 120 रुपयाला.
म्हणजे हा कुंदा म्हणतात तोच ना?
हां, कुंदा हा आहे.
हा कुंदा ना? ओके. भाव कसा आहे?
120 रुपये पाव.
हा 120 रुपये पाव.
हा 140.
हा एक चला, हा हे कंदी पेढे आहेत ना?
हां, कंदी पेढे.
Okay okay. आपण बघितलं तर आपलं स्वागत अगदी गोडाने झालेलं आहे आणि ते सुंदर सुंदर अशा मिठाया आपणास भेटतात. पुढे जायचं आहे आपल्या. हा बघितलं आपण, जर बघितलं दोन्ही साईडला मार्केट आहे आणि भरपूर आणि मोठं असं मार्केट आहे. इथे देवांच्या मूर्ती वगैरे, घंटा आणि बरंच आहे, भंडारा वगैरे. चला जाऊया आपण पुढं पुढं. आणखी एक मिठाईचं दुकान लाभलं आहे. आपण मार्केट फिरतो ना तर त्याप्रमाणे काही ना काही वस्तू असतात, बऱ्याचशा गोष्टी. आता इथे पेढेवाला आपला हाक मारतो, येऊया आपण. अरे वा, <laughs> बघा आमच्या पाटील परिवाराची माणसं देखील भेटतात, आम्ही लोगोवरून ओळखतो. <laughs> हो, आपण जेजुरीचं मार्केट फिरतोय. भरपूर दुकानं आहेत. आता बरीचशी अशी दुकानं सेम सेम देखील आहेत, परंतु काय होतं की आपणास म्हणजे आता आपण म्हणजे आता सेम दुकान आहेत म्हणजे सर्व दुकानांचं आपण काही करत नाही. त्यामुळे जशी जशी ज्या ज्या कॅटेगरीमध्ये दुकानं आहेत, आता कसं आता बघा माझ्या पाठीमागं जे आहे ते सर्व ते दिवे वगैरे किंवा मूर्त्या वगैरे मिळतात, तर तशी एक एक दुकान असे एक्सप्लोर करतो आणि जेणेकरून तुम्हाला माहिती होईल म्हणजे ही गोष्ट या ज्या ठिकाणी मिळते म्हणजे तुम्ही नक्की त्या ठिकाणी भेट द्या. मी तुम्ही बघितलं ना की कमान आहे आणि ते मोठं असं मार्केट आहे, छान असं मार्केट आहे. मी फिरतोय, एकदम सुटसुटीत आहे, जास्त गर्दी पण नाही, म्हणजे गर्दी तर एक आपण जर बघितलं तर आपण बघा एका दुकानात आलेलो आहोत, तिथं बरीचशी अशी म्हणजे आपली पूजेची भांडी किंवा दिवे वगैरे आणि बऱ्याचशा अशा पूजेचे साहित्य वगैरे विकायला आहेत. बघितलं आपण, बघा इथे मूर्त्या आहेत वगैरे, खंडोबाच्या मूर्त्या आहेत आणि भांडी वगैरे आहेत आपल्या पूजेची वगैरे, छान असे आहेत. मला देखील खूप छान वाटलं दुकान देऊन. कशी रेंज कशी आहे वस्तूंची?
साईज वर असतात ते 100 पासून 500.
नाही म्हणजे भाऊंची परमिशन मिळाली आपल्याला. आता आपण आतमध्ये जाऊया. चला सर्वप्रथम चप्पल काढूया कारण देवाचं साहित्य आहे. ह्या ठिकाणी आपण या दुकानात जर आलो तर आपणास भरपूर असे साहित्य आहेत भरपूर. आणि आपण फक्त रेंज विचारूया त्यांना फक्त, नंतर आपण जाऊया आणि वस्तूचे नाव विचारूया, कारण काही वस्तूचे नाव मला देखील माहिती नाही आहे. बघा जर आपण बघितलं तर इथे बघा माला दिसतात, रुद्राक्षाच्या माला आहेत आणि बऱ्याचशा माला म्हणजे कवड्यांच्या माला पण आहेत. आणि भाऊ हे काय आहेत?
ते वेतकेन काटेत.
वेताची काठी आहे का? ओके. आणि बघा आपण जर बघितलं इथं माप पण आहेत, पितल्याचं माप आहे, तांब्याचं माप आहे. हे बघा वेताच्या काठ्या आहेत इथे. आणि इथे जर बघितलं आपण तर इथे आपल्या खंडोबाच्या मूर्ती दिसतात. अजून जर आपण बघितलं तर बघा हे कमंडलू, समई आणि इथं देवांच्या मूर्ती आहेत, पूजेची भांडी आहेत, मोर पिसं, टाल, बरंचसं काही आहे. भांडार आहे पूर्ण मोठं मोठं. बघा आपल्या पितलेची भांडी लागली तर बघा ते पण आहेत, पल्या वगैरे छान असं आहे. दुकान नीट लक्षात ठेवा. बघा दुकानात भरपूर असं भरगच्च असं सामान आहे आणि वरती नाव पण आहे देवकी मूर्ती भांडार. खूप सुंदर दुकान आहे. आणि हे आहे इथे डमरू. जर या दुकानात आलात तर तुम्हाला 100 रुपयापासून स्टार्टिंग अशी वस्तू आहे. आणि प्रत्येक वस्तू कशी असते की एखादी समजा 100 रुपयाला स्टार्ट झाली वस्तू, त्याची साईजनुसार किंवा क्वालिटीनुसार वस्तूचा भाव वाढत असतो. आपल्याला ते सर्व माहिती आहे कारण मार्केटचा नियमच तो आहे. चला जाऊया. धन्यवाद भाऊ. jejuri म्हटले की ते आपल्या स्त्रिया वर्गांची म्हणजे आपल्या सौभाग्याची गोष्टी या आल्याच. इथे बघा इथे बांगड्यांचं दुकान आहे आणि छान वाटतं. गंडे दोरे वगैरे तीर्थक्षेत्री आलं की असं वाटतं. तसेच गजरे वगैरे आहेत. आणि बघा सर्वांसाठी, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी सर्व पर्स वगैरे आहेत, अगदी डिझाईनमध्ये आहेत. खूप छान वाटतं, मस्त वाटतं. आता पुढे जाऊया. पुढे देखील असं सेम आता मागाशी मागे जसं दुकान भेटलं तसंच आहे. इथे बघा भांडी वगैरे आहेत आणि याच्यामध्ये घोंगड्या दिसतात आपणास. भाऊ घोंगड्याची रेंज काय आहे?
500, 700, 250 दिला.
हा <clears throat> बघा 500 पासून स्टार्टिंग घोंगडे आहेत. आणि इथे आले तर इथे तसबीर आहेत. इथे बघा लाटणे आहेत. आणि हा पोळपाट कसा आहे?
तो साधा घेतला 350, आमच्या लाकडाचा घेतला 700.
हा साधा घेता तर 350. आणि लाकडाचा म्हणजे तुमच्या लाकडाचा समजलं नाही?
आंब्याचं लाकूड आहे, अखंड आहे.
हा आंब्याचा लाकूड आहे ना त्याचा? हां हां, त्याचा किती?
700 रुपये.
700 रुपये. इथे साहन वगैरे आहे प्रत्येक ठिकाणी. आता बघा त्या मगाशी भाऊंच्या दुकानात होतं तसंच सेम या भाऊंच्या दुकानात आहे. इथे देखील पूजेचे साहित्य आहेत. भंडारा आहे, खोबरा आहे.
आणि यांची रेंज कशी आहे स्टार्टिंगपासून?
हिला 100, 50, 70, 100-150 पासून पुढं.
हां हां, बघा इथे 100-150 पासून पुढे आहे तिथे 100, 50, 70 वगैरे. बघा छान दुकान आहे. आणि भाऊ हे काय मापटं आहे ना?
मापता येते.
मापटं कसं आहे?
800 रुपये 1 किलोचं, अर्धा किलोचं 700.
हां हां, मापटं बघा 1 किलोचं 800 आहे आणि अर्धा किलोचं 700 वगैरे अशी अशी रेंज आहे. छान आहे. इथे बघा पूजा थाली देखील आहेत, आपले छान आहे. ताई बांगड्यांची रेंज कशी आहे?
हे 60-60 रुपये हे दोन आणि इकडच्या 20 रुपये.
हे 60-60 रुपयाच्या दोन.
हा दोन म्हणजे 60-60 रुपयाला ह्या दोन्ही.
हां, ह्या 60-60 रुपयाला आणि इकडे 20 रुपयाला आहेत ना? Okay okay. आणि माला वगैरे यांच्या रेंज कशा आहेत?
हे 40 पासून आहे, 40, 120, 150.
40, 120, 150. Okay okay. बघा इथे गजरे पण आहेत आणि पर्स पण आहेत. पर्स कसे आहेत? 60 रुपये वगैरे. हां हां, म्हणजे आपण जर बघितलं तर या दुकानात आपलं 20 रुपयापासून स्टार्टिंग वस्तू अशी मिळते अगदी. आणि इथे बघा हातामध्ये देखील मणी वगैरे त्यासाठी देखील आहेत. छान आहे. पुढे आपण गेलो आणखी इथं बांगड्याचं दुकान दिसतं. बांगड्या कशा आहेत त्या? 20 रुपये. बघा इथे पण 20 रुपये परत बांगड्या आहेत. आणि आपला हिरवा चुडा जो असतो तो देखील इथं आहे. मस्त वाटलं. देवी देवतांच्या मूर्त्या वगैरे आहेत. पुढे जर गेलो आपण तर पुढे देखील आपण बघा खेळण्याची दुकानं दिसतात इथं. विविध प्रकारचे खेळणे आहेत आपल्या लहान मुलांची वगैरे. आणि इथे प्रसाद आहे, मिठाई वगैरे. आता प्रसादाचा भाव आपण करू शकत नाही आणि ज्या गोष्टीचा भाव करायला पाहिजे ते गोष्ट करूया. बघा लाकडी खेळणी, लाकडी खेळणी म्हटलं की तुम्हाला सावंतवाडी आठवते, पण आपल्या जेजुरीमध्ये देखील लाकडी खेळणी मिळतात. तर आपण फक्त लाकडी खेळणींची रेंज विचारू. इथं पोळपाट वगैरे पण आहेत. हे पोळपाट कसं आहे? 450 रुपये. आणि हे रथ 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 हा रथ 120 रुपयाला. हे बघा इथे आणखी देखील लाकडी खेळणी आहेत. जेजुरीमध्ये तुम्ही फिराल तेवढी वेगवेगळी प्रकारची अशी दुकानं भेटतात. इथे बघा ताशा, ढोल वगैरे बरेच आहे. ताशाची किंमत 280 आहे. 350वाला पण ताशा आहे. 750वाला देखील ताशा आहे. तसेच आपल्या देवासाठी डमरू पाहिजे असेल तर डमरू देखील इथे मिळतो. अजून आपणास मोठ्या ज्या आपल्या कच्छ्या वगैरे असतात किंवा ढोल असतात तर ते देखील मिळते. तर आता पाहिलं तर आता आपण पायथ्याशी परत आलोत. म्हणजे तो मोठा मार्केट होता तो काबीज केला आहे, म्हणजे भरपूर मोठा मार्केट आहे. आणि आता आपण पुढे आलो तर पुढे बघा आणखी देखील आपणास खेळण्याची दुकान दिसतात इथे. इथे देखील देवी देवतेच्या मूर्ती आहेत, भंडारा आहे, खोबरा वगैरे आहे विकायला, समई पण आहेत. हे काय आहे? समईच आहे ना?
ड्युटी बुद्धी.
दिवटी आहे का? ओके ओके, ही दिवटी आहे. दिवटी कशी आहे ही?
ही 400 रुपये जोडी अशी, ही 500 रुपये, 600 रुपये.
400 रुपये. हा हा हा, ओके ओके, दिवटी आहे इथे बरोबर. आणि इथं प्रसाद पण आहे.
तसेच आपले देवाचे टाक पाहिजे टाक देखील आहे तिथे. असं आहे की पायथ्याशी जो बाजार आहे ना तिथे जास्त पूजा साहित्य वगैरे, भंडारा वगैरे, प्रसाद वगैरे जास्त आहे. आणि जर तुम्हाला वस्तू वगैरे पाहिजे असेल तर ते आतमध्ये जास्त आहे. आणि इथे खेळणी देखील आहेत आणि देवांचे तसबीर वगैरे. इथं पूजा साहित्याचं दुकान जास्त दिसणार आपणास. बघा तोरण पण आहेत विकायला इथं, सुंदर सुंदर अशी तोरणं आहेत. वाव, तोरण आहेत, हार आहेत.
100, 200.
हा हा बघा 100 पासून स्टार्ट अशी ही म्हणजे आपले हार वगैरे आहेत ना प्लास्टिकच्या वगैरे, आपण असं लागतात आपल्या घराला वगैरे लावायला, तर तसं आहे ते. पुढे पुढे जाऊया, आता तोरणांची बरीचशी दुकानं भेटतात आणि बघूया हे कशी आहेत तोरणं, कशी आहे ती?
वरचा 140 रुपये.
वरचं 140 रुपयाला का? ओके ओके, बघा वरचं 140, नीट बघा सर, तुम्हाला HD मध्ये दाखवतो आणि तसा कलर पण HD मध्ये आहे. आणि खालची 100 रुपये मी. ओके, मार्केट खूप मोठं आहे. जर पूर्ण एक एक दुकान एक जर एक्सप्लोर करायला गेलो ना तर मी सांगतो तुम्हाला, मला दिवस पण अख्खा पुरणार नाही. आणि 24 तासाचा एक ब्लॉग बनेल, एवढा मोठा मार्केट आहे. आपण जाऊया आता. पावसाने देखील वरुण राजाने देखील आपल्याला इथे हजेरी लावलेली आहे. मार्केट फिरतो आपण, आपली घरातली माणसं भेटतात किंवा आता बघा मेन म्हणजे काय आपली PU भेटलेली आहे. चला PUला आपण प्रश्न विचारूया. PU काय घेतलंस? डॉक्टर काय? अरे वा वा वा, इकडे बघ, डॉक्टर की दाखव मला. आता जेजुरीच्या पायथ्याशी आहोत आणि बघितलं आपण भरपूर अशी दुकानं आहेत, छान दुकानं म्हणजे भरपूर दुकानं. आता प्रत्येक दुकान मी बोलणार की प्रत्येक दुकान जर आपण एक्सप्लोर करायला गेलो तर दिवस जाईल. आणि जेजुरीमध्ये तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची मिळेल ती म्हणजे अंजीर. अंजीर कसं आहे? 100ला किलो आहे का? Okay okay.
हो, मला ते बघायची नाही माहिती, तुम्ही बघा.
हा, आणि तिकडे बघा, तिकडे पण एक अंजीरचं दुकान आहे. तिथं तर आजी इथे अंजीर आपलं भरत आहेत आणि इकडे वहिनी पण अंजीर घेत आहेत आणि मी पण अंजीर घेतो, कारण मी जेजुरीला आलो तर नेहमी अंजीर घेतो, मला अंजीर भरपूर आवडतात. तिकडे दादा पण आहेत, अंजीर तोलतात. जेजुरीच्या मगाशी पायथ्याशी होतो आपण, 3 ठिकाणी गेलो होतो बघा. आपण इकडे पण गेलोत, इकडे पण गेलोत आणि इकडे पण गेलोत. आणि आता आपल्याला पुढे जायचं कुठं, तर आपल्याला इकडे जायचं आहे आता. आता बघूया काय काकू काय काय घेतला तुम्ही? काय पेढे घेता काय? ओके ओके, मस्त छान आहे. आज सर्व आपल्याला गोड गोड माणसं दिसतात आणि गोड गोड पेढे दिसतात. इथे बघा, इथे आता संपूर्ण पेढ्यांचे दुकान आहेत. आता एका ठिकाणी आपण भाव काढलेला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी भाव काढलाच पाहिजे असं नाही आहे. आणि तसं भाव काढणं पण बरोबर नाही, कारण एखाद्याने जर कमी सांगला तर त्याचा गिऱ्हाईक पण इकडे यायचा. पण तसं काय नाही, सगळीकडे भाव सेमच आहे. इथे पण आपणास कॉस्मेटिकची दुकानं दिसतात, देवाचा भंडारा वगैरे सर्व काही आहे, सर्व काही. आता आपणास काय एखादं युनिक जर दुकान दिसलं तर आपण तिथे नक्कीच घुसू. आपल्या युनिक दुकानामधून आणखी एक दुकान शेवटी भेटलंय बघा, इथे प्रतीक्षा लेडीज शॉप, नीट लक्षात ठेवा दुकान. आणि आता आपण ज्या मार्केटमध्ये ज्या साईडला घुसलो तिथेच आहे मार्केट. इथे पेढे आहेत. आता पेढ्यांचा भाव विचारण्यापेक्षा आपण इथे दागिन्यांचा भाव विचारू. ही जी ज्वेलरी आहे ना, तरी हँडमेड ज्वेलरी आहे. आणि आपल्या मला आठवत आहे की जुन्या काळामध्ये अशी ज्वेलरी जास्त वापरली जायची, पण आता जरा साध्या आधुनिक जमान्यामध्ये जरा ह्या ज्वेलरी कमी दिसतात, पण तो वापरतात. दादा ही रेंज कशी आहे याची? हे 120 वाले का? आणि ही वरची किती?
हे सर्व 120 आहे. अरे बापरे, बघा 120ला ज्वेलरी आहे आणि हाताने बनवलेली ज्वेलरी आहे, छान अशी ज्वेलरी आहे, मशीनमध्ये वगैरे काम वाटत नाही आहे. आणि आपण पुढे आलो तर इथे बघा कडा आहे. कडा कसा आहे भाऊ? कडा 100 बसलाय. ओके ओके, 100चे 150. ओके ओके, 150मध्ये मंगळसूत्र वगैरे मस्त वाटतं. हा याचा मस्त फोटो घेतोय दुकानाचा. मी जरा आपलं मार्केट बघून एवढा भारावून गेलो ना, तर मी अल्ट्रा वाईट लावायचा विसरलो, कारण आपला मार्केटचा नियम असतो अल्ट्रा वाईट ना. आपण आता मार्केट फिरतोय संपूर्ण आणि जी माणसं भेटत आपल्याला आपल्या ओळखीची. काय अण्णा काय घेता हो? बॅट वगैरे काय? हा यो बॅट, अरे वा. क्रिकेट खेळणार आहेस काय? मस्त. मग सचिनपेक्षा जास्त सेंचुरी काढ. <laughs> दुकानात जेवढी तुम्ही फिराल तेवढी कमी आहेत. आणि आपण काय सांगितलं की सेम सेम दुकान असल्यामुळे आपण प्रत्येक दुकानापैकी एक एक दुकानात असं घेतो. आता ह्या दुकानात आपण आलो तर इथं आपण दगडी वस्तू दिसतात. मागच आपण दगडी वस्तूंचा बाजार याच्यावर व्हिडिओ बनवला होता आपल्या पेनमधला. आता इथे जेजुरीमध्ये बघूया. हा खलबत्ता कसा आहे? 350. आणि हा मोठा 500. बघा इथे खलबत्ते वगैरे आहेत. आणि हा दगडी दिवा हा 200ला आहे का? ओके. इथे बघा पाटा वरवंटा सर्व काय विकायला इथे. काय फायदा आहे? काहीतरी बोल. कुठं आलतास?
आम्ही जेजुरीला आलेलो.
मग देव घेऊन आलास का कसा आलास?
नाही, फॅमिली आमची फिरायला आली.
फॅमिली आली काय? अच्छा अच्छा, मला काय देव घेऊन आलो काय. <laughs> बघूया आपणास रानाचा रानमेवा इथे दिसतो. अरे वा, करवंद वगैरे आहेत, रक्तवाढीसाठी उत्तम. आणि इथे लाल पेरू आहे आणि हा आपला रेग्युलर, हा रेग्युलर पेरू आहे ना? ओके ओके. कसा आहे भाव पेरूचा? 100 रुपये किलो. 100 रुपये किलो पेरू आहे. आणि करवंद कसे आहेत? 50 रुपये पाव. ओके. अनेक दुकानापैकी आपणास दुकानं इथं दिसतात. इथे पण बघा दगडी वस्तू आहेत. अरे वा, दगडी वस्तूंच्या बाजाराची व्हिडिओ बनवली आणि दगडी वस्तू पण आता आपल्याला ठिकठिकाणी भेटतात. इथे बघा तुळशी वृंदावन आहे, चूल आहे, शिवलिंग आहे, नंदी आहे आणि हा एक खळबत्ता आहे, छोटे जातं आहे, पाटा वरवंटा आणि मेन म्हणजे jejuri स्पेशल घोंगडी. ही अस्सल लोकरीची अशी घोंगडी आहे. घोंगडी कशी आहे?
ती वरची 150ला.
वरची 150ला आहे का? ओके. हे बघा 150ला ही घोंगडी आहे. आणि खालची इथे पण मोठा असा खलबत्ता आहे. हा खलबत्ता कसा आहे? हा 600ला आहे ना? आणि हा 700 रुपयाला. आणि इथे बघा, इथं तुळशी वृंदावन पण आहे. आणि बघा आता जरा आपण जुन्या जमान्यात जाऊया. इथे दगडी दिवा आहे. हा दिवा कसा आहे दिवे? 250 रुपयाला. ओके. तुम्हाला जेवढी दुकानं मी दाखवले तेवढी दुकानं सेम सेम अशी भरपूर 10-12 अशी दुकानं आहेत. त्यामुळे तुम्ही जरी आला तरी भाव पण एवढा काय महाग नाही आहे, तरी तुम्हाला काही गोष्टी म्हणजे मिळतील स्वस्त. आता ज्या गोष्टी इथं उपलब्ध होतात त्या गोष्टी स्वस्त मिळतील आणि ज्या गोष्टी इथं उपलब्ध होत नाही तर त्या थोड्या महाग मिळतील, तुम्हाला साहजिकच आहे. आता आपण लास्ट स्टेजला आलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये काही अशी युनिक दुकानं आहेत जिथे आणखीच वस्तू स्वस्त आहेत, तर तिथं आपण जाणार आहोत. आणि काही गोष्टी अशा पण आहेत की जेणेकरून तुम्हाला गावची आठवण येईल. माहिती मिळाली आपल्या लाईनीने दाखवा, तर मी लाईनीने दाखवतो, मग जरा बघायला पण युनिक वाटेल.
हा चिंच आहे.
हा चिंच आहे ना, चिंच कशी आहे?
चिंच 50ला पाव.
चिंच 50ला पाव आहे ना. हा, आणि इथं बघा, इथं पण पेरू आहे, इथे पण अंजीर आहे. वा, आणि आम्ही घेतलेलं आहे तिथं. आपणास जेजुरीमध्ये आपल्या गावची फिरण्यासाठी बाजार तर आहेच, आणि आणखी आपली जुनी जुनी आठवण येण्यासाठी एक सुंदर म्हणजे तिकडनं मिरवणूक येत आहे, तर ते आपण मिरवणूक आता बघूया. एकदम सनई चौघडे येणारी मिरवणूक. तर आता एक मिरवणूक आलेली आहे आणि छान वाटलं, एक जुनी फिलिंग आलेली आहे, कारण सनईवर वाजत, सनई आणि ताशा आपलं जे पारंपरिक वाद्य आहेत त्या वाद्यावर वाजत ही आपली मिरवणूक आलेली आहे. नक्की काय आहे ते फक्त आपण विचारूया. हे काय आहे?
गोंधळ.
गोंधळ आहे का? Okay okay. बघा, गोंधळाचा एक प्रकार आपणास इथे पाहायला मिळतो, एक पारंपरिक प्रकार असा आहे. म्हणजे कसं जसं जसं प्रदेश तसं तशी त्याची एक वेगवेगळी पद्धत असते. मस्त वाटलं जरा. बघा, 150ला 2 पर्स, वाव मस्त. आपण जर पाहिलं तर इथं बघा पर्स आहेत विकायला आणि 150ला 2 विविध रंगाचे आहेत. आणि जे मी भाव करतो, वरची जी आहे ती 150ला 1 आहे आणि खालची जी आहे ती 150ला 2 आहेत. पर्समध्ये विविध प्रकारच्या व्हरायटी देखील आहेत. आता कसं आहे, स्वस्त म्हटलं की ग्राहकाची गर्दी देखील तिथं तुडुंब असेल. आणि इथे पिशवी आहे, पिशव्या कशा आहेत? 100 रुपये पिशवी. वाव मस्त. इथे खेळणीची दुकान दिसतात आपणास, विविध प्रकारची खेळणी आहेत. आता इथे पण पर्स दुकान आहे.
जाऊया आपण पुढं आणि पुढं आपणास जांभळं दिसतं तिथं, आपल्या रानाचा रानमेवा. कशी जांभळं?
50 रुपये पाव.
50 रुपये पाव का? ओके. आता jejuri म्हटले की तिथे बघा तांब्या पितळाचे वस्तू देखील मिळतात. आणि याचा काय काय उपयोग असतो ते फक्त भाऊ विचारूया. भाऊ, हे काय आहेत? तांब्याचे अंगठे आहे ना, याचा काय उपयोग असतो म्हणजे?
उष्णता हीट वॉचसाठी वापरतात.
उष्णता हीट वाचण्यासाठी ना. आणि बघा हे तांब्याचे कडे आहेत, हे वाले आहेत ना?
कडे वाळे.
हा, कडे आहेत, वाले आहेत. या कसं आहे हे यांचा भाव? 30 रुपयाला काय? 30 रुपयाला एक आहे. आणि ही तांबे पितळ 30 रुपये. आणि हे वेगवेगळे रेट आहेत.
वेगवेगळे रेट आहेत सगळे.
Okay okay. बघा आपण जर बघितलं म्हणजे याची स्टार्टिंग सांगा मला फक्त, स्टार्टिंग सांगा फक्त.
120 पासून स्टार्ट.
120 पासून स्टार्ट आहेत बघा. आणि त्या साईजनुसार त्याची वेगवेगळे रेट आहेत. आणि हा आपला कडा, आपला पंजाबींचा कडा असतो तसा आहे कडा स्टीलमध्ये. jejuri तुम्ही मार्केट फिरताय ना तर तुम्हाला एक दुकान मात्र नक्की दिसेल. आणि एक दुकान म्हणजे भरपूर ठिकाणी दुकान असतील. तर आता आपला सध्या फक्त एक दुकान दिलं तो म्हणजे आपला शेवट जो असतो, आपण मासळी तोडायला किंवा मटन चिकन तोडायला वगैरे असतो. म्हणजे जास्त जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांच्यासाठी मी सांगतो तुम्हाला की सुंदर असं दुकान आहे, ते शेवट आपण बघायला जाऊया. शेवटचं दुकान दिसतं आपलं मटन चिकन तोडायला वगैरे, आणि मस्त आहे बघा. बाबलीचे शेवट आहे इथे. इथे आणखी तुम्हाला जर मोठा शेवट पाहिजे असेल तर मोठा शेवट पण आहे इथे बघा. जर आपलं चिकन दुकान टाकायचं असेल, मटन दुकान टाकायचं असेल ते पण आहे. आणि ते काय नंदी पण विकायला आहेत का? हा शेवट कसा आहे?
हे 150 रुपये,
हा 150 रुपये ना. आणि हे छोटेवाले
40 रुपये, 50.
40 रुपये, 50 रुपये. कोणतीही वस्तू घ्या 10 रुपये. बघा तो मगाशी आपण ज्यावेळी ती म्हणजे कसं आपण 3 ठिकाणी गेलो ना, जो आपण चौथ्या ठिकाणी आलो तिथं सरळ यायचं आहे आपल्याला. हा जो रस्ता आहे बघा, बिल्डिंग वगैरे दिसेल तुम्हाला इथे, सांज निवास वगैरे, शिवारती भक्ती निवास, आणि त्याच्या समोरच हे दुकान आहे पूजा ज्वेलरी 10 रुपीज, म्हणजे 10 रुपयाला कोणतीही वस्तू घ्या. वाव, बघा 10 रुपयाला काय काय आहे ते फक्त आपण फिरूया, कारण सर्वांची किंमत आपल्याला माहिती आहे, त्यामुळे विचारायची गरजच नाही आहे. बघा चाप वगैरे आहेत, बरेचसे काही गोष्टी आहेत विकायला वगैरे, हेअर बँड वगैरे, रबर, बऱ्याचशा वस्तू काय लागेल तुम्हाला ते सर्व काय आहे.
त्यातला अजून एक दे ना.
बघा पर्स पण आहे 10 रुपयाला.
ते पैसे वापस मी हे ऑफर चांगलं म्हणून फोन करतात.
वाव छान. बघा आपल्या म्हणजे ज्या काही ज्वेलरी आहेत म्हणजे कसल्या माहिती आहे तुम्हाला, त्या तुम्हाला समजलं असेल कारण स्त्रिया वगैरे हा जास्त समजेल. बघा सर्व काही जे काही घेणार तुम्ही सर्व काही 10 रुपयाला आहे. एक नंबर. jejuricha संपूर्ण मार्केट एक्सप्लोअर केलेला आहे, मजा वाटली. मार्केट खूप मोठं आहे. आपण जर बघितलं तर 3 ठिकाणी आपण गेलो, 3 ठिकाणी नाही 4 ठिकाणी, म्हणजे एक मंदिराकडे जाण्याचा मार्ग, एक उत्तर पूर्व दक्षिण, संपूर्ण मोठं असं मार्केट आहे, जेवढा एक्सप्लोर करू तेवढा कमी आहे आणि विशेष म्हणजे स्वस्त देखील आहे.
बघ ना, एकदा द्या ना कलर त्याचा.
म्हणजे आता आपण जेवढं मार्केट फिरलो ना इथले तर त्याच्यापेक्षा स्वस्त आहे, म्हणजे थोडी बार्गेनिंग वगैरे होतेच, नाही असं नाही. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना एलकोट एलकोट, जय मल्हार. भैरवनाथ महाराज की जय, काल भैरवनाथ महाराज की जय, एकविरा आईचा उदो उदो, भवानी आईचा उदो उदो.
बाबू, तुला काय पाहिजे? हो, शेवट नाही घेतला. भाऊ काही घेतला.